CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
गट ग्रामपंचायत कांद्री खदानच्या सचिवाने भ्रष्टाचाराची माहिती देण्यास केली टाळाटाळ. गट ग्रामपंचायत कांद्री खदानचे सचिव गेंदराज झिंगवे यांना माहितीचा अधिकार अधिनियम 2005 अंतर्गत सन 2018मध्ये ग्रामपंचायत कांद्री खदानची निवडणूक झाली असता त्या काळात आदर्श आचारसंहिता लागू केली असता ग्रामपंचायतच्या तत्कालीन सरपंच सौ रेखा चिंचुलकर व निवडून आलेले सरपंच परमानंद वामन शेंडे यांनी 50,000चे टेबल व खुर्ची विकत घेऊन नकली कोटेशन छापून भ्रष्टाचार केला होता. त्या आचारसंहिता काळात घेण्यात आलेल्या संपूर्ण माहितीची नक्कल देण्याची मागणी केली आहे. कुठेही भ्रष्टाचार झाला नाही असे दर्शवण्याकरिता त्यांनी खरेदी हे नियमानुसार झाली असल्याचे दाखवीत ग्रामपंचायतच्या नोटीसपासून प्रस्ताव, निविदा, कोटेशन, ठराव इत्यादींच्या खोट्या नोंदी केल्या, परंतु या सर्व नोंदी मासिक मीटिंग घेऊन घेतल्याचे जारी करण्यात आले. सदर भ्रष्टाचाराची माहिती माहितीचा अधिकार अधिनियम 2005 अंतर्गत जोडपत्र अद्वारे ग्रामपंचायत कांद्री येथे माहिती मागितली असता तेथील कर्मचाऱ्यांनी माहितीचा अर्ज घेण्यास नकार दिला. सचिव गेंदराज झिंगवे हे ग्रामपंचायत शिवनी भोंडके येथे कार्यरत असून गट ग्रामपंचायत कांद्री येथे प्रभारी सचिव असल्याने कांद्री ग्रामपंचायतला दररोज येत नसल्याने नागरिकांची कामे वेळेवर होत नाहीत. माहितीचा अर्ज दिल्यानंतर भ्रष्टाचाराची माहिती न पुरवता सचिव गेंदराज झिंगवे यांनी स्वतःच्या मनमर्जीने नियम तयार केलेत. भ्रष्टाचारी सचिव व सरपंच यांना पाठीशी घालीत माहिती देण्यास टाळाटाळ केली. माहिती मागताना कोणत्या कारणास्तव माहिती पाहिजे व कोणते नुकसान होणार आहे हे पुराव्यासह देण्याचे कोणतेही नियम सध्या उपलब्ध नाहीत. ही अट केव्हाच शिथिल करण्यात आलेली आहे हे सचिव गेंदराज झिंगवे यांना माहीत असणे आवश्यक आहे. भ्रष्टाचाराची माहिती देण्यास टाळाटाळ करणाऱ्या व अर्जदारास नको ते नियम पाठवून दिशाभूल करणाऱ्या सचिवास माहितीचा अधिकार अधिनियमाचे प्रशिक्षण देण्याची गरज असून अशा अधिकाऱ्यावर नियमानुसार कार्यवाही करण्याची मागणी करण्यात येत आहे. सिटी इंडिया न्यूजकरिता रामटेक तालुका प्रतिनिधी हर्षपाल मेश्राम.